महत्वाची बातमी पहा Marshal Media News वर. पुणे शहरात वानवडी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने केवळ 24 तासांच्या आत चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस आणत तब्बल 5,87,000 रुपयांहून अधिक किंमतीचे हिरे व सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. घटना अशी की फिर्यादी सतीश द्वारकानाथ मकाशीर, वय 78, राहणार सोपानबाग, घोरपडी, पुणे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 21 ऑगस्ट रोजी दुपारी 12 ते 27 ऑगस्ट रोजी दुपारी 1 या दरम्यान त्यांच्या राहत्या घरातून अज्ञात चोरट्याने अंदाजे 5,87,000 रुपये किंमतीचे दागिने चोरून नेले होते. फिर्यादीवरून वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास सुरू असताना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयित महिला, वय 35 वर्षे, व्यवसाय घरकाम, रहिवासी बोराटे वस्ती, घोरपडी हिला ताब्यात घेतले. चौकशीत तिने चोरी केल्याची कबुली दिली. तिच्या ताब्यातून पोलिसांनी सोन्याच्या बांगड्या, अंगठ्या, कानातले तसेच हिरेजडीत दागिने अशा एकूण 5,87,050 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जप्त दागिन्यांमध्ये 2,12,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्यांपासून ते 50,000 रुपये किमतीच्या अंगठ्या, 80,000 रुपयांचे हिरेजडीत कानातले तसेच इतर अनेक मौल्यवान दागिन्यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. विशेष म्हणजे या तपास पथकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखेचे अधिकारी तसेच सपोनी उमाकांत महाडिक आणि त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार यांचा समावेश होता. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे अल्पावधीतच चोरीचा गुन्हा उघड झाला असून जप्त केलेला मुद्देमाल लवकरच फिर्यादीकडे परत करण्यात येणार आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.